आपल्यासोबत Pravin Darekarजी फोन लाईन वरून जोडले गेलेले आहेत. Pravin Darekarजी, महायुतीतलं एक मोठं नाव, महत्वाचा चेहरा Chhagan Bhujbal सिल्वर ओकवर गेलेले आहेत.
शरद पवारांच्या भेटीला जाण्यामागे अनेक कारणं असू शकतील. त्याच्यामध्ये मला जे वाटतं ते कालच बारामतीला Chhagan Bhujbal यांनी शरद पवारांच्या भूमिकेसंदर्भात प्रश्नचिन्ह उभं केलं होतं की सह्याद्रीला राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी पुढाकार घेऊन सर्व पक्षाची प्रमुखांची बैठक लावली होती आणि जो काही जातीय तणाव महाराष्ट्रामध्ये निर्माण झालाय तो समंजसपणाने एकत्रितपणे सोडवण्यासाठी मार्ग काढावा अशी एक भूमिका राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी घेतली होती आणि त्या बैठकीला पवार साहेब त्या ठिकाणी अनुपस्थित राहिले. किंबहुना काहींनी तर असे आरोप केले की तिथून पवार साहेबांनी फोन करून त्या बैठकीला जाऊ नये अशा प्रकारची भूमिका घेतल्याचं माध्यमांच्या माध्यमातून सुद्धा ऐकायला पाहायला त्या ठिकाणी मिळालं. आणि मग जे पवार साहेब सातत्यानं पुरोगामी महाराष्ट्राच्या संदर्भात बोलत असतात आणि आज जर राज्यात जाती जातीमध्ये तेढ निर्माण होऊन गाव वाड्या वस्त्यांवर जर त्या ठिकाणी जातीय तणाव निर्माण झाला असेल तर त्यांनी या प्रक्रियेत एक ज्येष्ठत्वाच्या नात्यानं, अनुभवाच्या नात्यानं पुढाकार घ्यावा अशी महाराष्ट्रातील जनतेला अपेक्षा होती. नाही, काही दिवसापूर्वी मी सरकारच्या भूमिकेसोबत असेल असंही त्यांनी वक्तव्य केलं होतं.
हम्म.
पण अशा वेळेला आता त्यांची नेमकी काय भूमिका आहे? काल पवार साहेब बोलल्या, शरद प- Chhagan Bhujbal साहेब काल बारामतीला या विषयावर स्पष्ट बोलले. मग आता या विषयासंदर्भात आहे, कारण त्याही ठिकाणी भुजबळांच्या विरोधात एक मराठा लाख मराठा अशा प्रकारच्या घोषणा दिल्या आणि राज्यात अशा प्रकारचे चित्र जर समाजाच्या नेत्यांच्या संदर्भात एकमेकांच्या विरोधात जर सर्व ठिकाणी होत राहिलं तर महाराष्ट्रातलं राजकीय वातावरण त्या ठिकाणी गढूळ होईल आणि मग कदाचित अशा अर्थानं त्या ठिकाणी जाऊ शकतात. या भुजबळांच्या नाराजीच्या संदर्भात तर ते नाराजी फार काळ टिकवूही शकत नाहीत पोटामध्ये, त्याच्यामुळं हे असेल किंवा इतर काही गोष्टी असू शकतात ते आता भुजबळच नीट सांगू शकतील. परंतु काही चहा पानाला किंवा गप्पा मारायला तर भुजबळ नक्कीच जाणार नाहीत. या बातमीसाठी ते काही इतर नेत्यांसारखे बातमी व्हावी म्हणूनही जाणार नाहीत. काहीतरी निश्चितच ठोस कारण किंवा भूमिका घेऊन ते गेले असावे.
हम्म. नाराजीचा मुद्दा तुम्हीच काढलेला आहे आणि म्हणूनच या भेटीची सर्वात जास्त चर्चा होतीये की Chhagan Bhujbal अनेक कारणांमुळे नाराज आहेत असं समोर आलेलं होतं. त्यांनी वेळोवेळी वेगवेगळ्या प्रकारे नाराजी व्यक्त सुद्धा केलेली होती. मग असं असताना Chhagan Bhujbal शरद पवारांच्या भेटीसाठी जात असतील तर सगळ्या राज्याच्या राजकारणाचं, नेत्यांचं लक्ष या भेटीकडे लागणं अगदी स्वाभाविक आहे. महायुतीत यामुळे नक्कीच खळबळ असेल.
नाही, एक गोष्ट खरी आहे की Chhagan Bhujbal हे नाशिकमधनं खासदारकी लढवणार होते, तशा प्रकारचे संकेत भारतीय जनता पार्टीच्या दिल्लीतल्या शीर्षस्थ नेतृत्वाने त्या ठिकाणी दिला असल्याची माहिती होती. तेव्हा तशा बातम्याही आल्या होत्या की भुजबळही जाहीरपणे तशा प्रकारची वक्तव्य भुजबळांची आली होती आणि त्याच्यामुळे ती नाराजी होती. नंतरच्या परिस्थितीमध्ये त्यांची राज्यसभेवर जायची इच्छा होती. नंतर त्या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये त्यांच्या संदर्भात थोडीशी अलगच राहिल्याची भावना त्यांच्या मनामध्ये आहे आणि भुजबळ हा लोकांमधला नेता आहे, या अस्वस्थता त्यांच्या बाहेर येऊ शकतात. परंतु आता तरी महायुतीला त्या ठिकाणी सोडून भुजबळ कुठे जातील अशी स्थिती नाही.
हम्म.
तसं काही कारण महायुतीच्या बाबतीत असायचं दिसत नाही.
नक्कीच नक्कीच. धन्यवाद Pravin Darekarजी, तुम्ही आमच्याशी संवाद साधलात त्यासाठी.
Zee चोवीस तास.